समताशाही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातील जलसंपदा विभागाचा शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी प्रवास. जलसंपदा विभागाचा चमू पोहोचला थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. कार्यकारी अभियंता तसेच इतर अधिकारी यांचे जाणून घेऊया आपण मत.
कार्यकारी अभियंता, वाशिम पाटबंधारे विभाग, वाशिम. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग व जलसंपदा विभागाच्या माध्यमातून आपण वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त या पाण्याचा येत्या हंगामात कसा फायदा होईल याबाबतीत आपण मोठ्या प्रमाणात रब्बी हंगाम अभियान सुरू केलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या अनेक तज्ज्ञ लोकांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे आणि त्यातून हे सर्व पावलं महाराष्ट्र शासनाने निव्वळ शेतकऱ्यांच्या विकासासाठी, शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी, शेतकऱ्यातील पिकांची वृद्धी होण्यासाठी उचललेलं आहे. तसा वाशिम जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे. आकांक्षित जिल्ह्यामध्ये उत्पन्न शेतकऱ्याचं वाढणं आवश्यक आहे. यासाठी आता आम्ही आमच्या कार्यालयामार्फत या सगळे विभाग, शासनाचे जितके विभाग असतील तितक्या विभागामार्फत ठिकठिकाणी त्यांच्या शेतीमध्ये जातो, बांधावर जातो, शेतीमध्ये जाऊन त्यांचं माती परीक्षण करतो, बांधावर जाऊन त्यांना कोणती पीक पद्धती त्यांनी अवलंबावी याच्याबद्दल मार्गदर्शन करतो. अस्तित्वात असलेली पीक पद्धती कुठली आहे त्यांची आणि नव्याने कुठली त्यांनी पीक पद्धती घेतली पाहिजे, पाण्याची उपलब्धता किती आहे. याशिवाय देखील यंदा सुदैवाने चांगला पाऊस झालेला आहे, सगळी धरणं भरलेली आहेत, यातून जमिनीची पाण्याची पातळी वाढलेली आहे. याशिवायच हे पाणी या वेळेला धरणामध्ये इतके 100% यूज होणार नाही, त्यासाठी येत्या उन्हाळ्यात देखील आपण पाणी नियोजन करते उन्हाळ्यामध्ये पाणी देण्यासाठी आणि त्यातून देखील पिकाचं क्षेत्र वाढणार आहे, पिकांचे उत्पन्न वाढणार आहे आणि या सर्वातूनच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. तरी या अभियानाचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. या अभियानामध्ये पाणी वापर संस्था असतील, NGO असेल, अशासकीय संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, या सर्वांचा समावेश करून आपण हे अभियान करतो आहे. हे अभियान निव्वळ तांत्रिक ज्ञान शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी, नवे आधुनिक कुठले तंत्रज्ञान उपलब्ध असेल तर ते पोहोचवण्यासाठी. असं म्हटलं जाते की पारंपरिक पद्धतीनं जर पिकाची लागवड केली तर त्याच्यातले 70%च बीजारोपण होते. हे 70 ते 100% करण्याचा एक देखील मोठा प्रयत्न आपण याच्यातून करतो आहे. आणि यावर्षी मला जे टार्गेट आहे माझ्या विभागाला 34,000 हेक्टरचं, त्याच्यामध्ये वृद्धी करण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि हे कधी होईल, जेव्हा शेतकरी आत्मसात करून गेले सगळं तंत्रज्ञान वेगवेगळ्या विभागाचं.
त्याच वेळेला हे शक्य होणार आहे. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या आमच्या अभियानाचा जास्तीत जास्त फायदा करून घेऊन आपली वृद्धी कशी होईल आणि त्यातून राष्ट्राची वृद्धी कशी होईल याचा एक प्रयत्न करावा, ही माझी सर्वांना विनंती.
आहे.
ते कसं असतं
तर पाण्याचा जो वाटप आहे तो समानतेने करणं म्हणजे समाजाच्या विकासामध्ये सुद्धा समानता आणणे, हे सुद्धा याच्यामागे एक उद्दिष्ट आहे. अशासकीय सेवाभावी संस्था ह्या संस्था शासनाव्यतिरिक्त काम करतात. याच्यामध्ये जो काही निधी असतो तो अशासकीय सेवाभावी संस्थेमार्फतच खर्च केला जातो. आणि कालवा स्वच्छता अभियान म्हणून शासनाचे जे धोरण आहे त्या अभियानामध्ये आपण सेवाभावी संस्थांना फक्त इंधनापुरते निधी देतो आणि या व्यतिरिक्त जो काही खर्च आहे तो CSR फंडमधून ते वापरतात. आणि अशा प्रकारे लोकांपर्यंत टेलचे जे शेतकरी, व्याकुळ झालेले शेतकरी असतात, जे तहानलेले शेतकरी असतात, जिथपर्यंत पाणी पोहोचत नाही, असं नेहमी बघितलं जातं की वितरण व्यवस्थेमध्ये जे सुरुवातीचे शेतकरी असतात ते शेतकरी त्यांना भरपूर पाणी मिळतं आणि जे उच्च भागातले टेलमधले जे शेतकरी असतात ते नेहमी व्याकुळ राहिलेले असतात. त्या व्याकुळ शेतकऱ्यांसाठी ही सेवाभावी संस्था काम करणार आहे आणि तिथपर्यंत पाणी पोहोचवण्याचं ते सामाजिक आपुलकीतून आणि बांधिलकीतून त्यांच्यासाठी कार्य करणार आहे आणि आपल्या या अभियानामध्ये सामील होणार आहे. धन्यवाद.
फायदा घ्या ही विनंती, एवढं तर म्हणू शकते.
या विभागाअंतर्गत रब्बी पिकांसाठी अभियान चालू केलेलं आहे की शेतकऱ्यांना नेमके
बोलली सर आता मी.
बोलली झालं तुझं?
कोणत्या प्रकारचे पिके घ्यायचे आणि त्या पिकांमधून त्यांची कशी उत्पादकता वाढेल आणि कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त पाणी, म्हणजे कमीत कमी पिकं कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढेल याच्यासाठी या विभागाचं भरीव राहणार आहे.
वेगळा समोर
आणि दुसरी गोष्ट, माती परीक्षण हा एक सुद्धा आपण मुद्दा या अभियानांतर्गत आपण घेतलेला आहे. माती परीक्षण केल्याच्या नंतर नेमके शेतकऱ्यांना माहिती तरी होईल की कोणती पिकं घेण्यात यावी, त्यानंतर त्याची नेमकी पाणी उपलब्धता.
ते केवढ्याला येतं काय?
आम्ही तर पाणी 100% देण्यास हा विभाग सध्या व तत्पर आहे. आणि यावर्षी माननीय अधीक्षक अभियंता तसेच माननीय कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांच्या सहकार्याने व त्यांच्याच आदेशानुसार आपण लोकांपर्यंत प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
राठोड आहे, मी कनिष्ठ अभियंता आहे. या अभियानांतर्गत आम्ही कालवा स्वच्छतेची कामे करणार आहे आणि त्यामुळे म्हणजे NGOच्या मार्फत आम्ही ते कामे करणार आहे. त्यामुळे टोकाच्या कॅनलच्या टोकापर्यंत लोकांना पाणी पोचेल आणि त्यांचं सिंचन होईल. यावर्षी सगळ्या शेतकऱ्यांचे सिंचन होईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं, म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
चौधरी सर.
वळवी, सहाय्यक अभियंता श्रेणी 2 म्हणून कार्यरत आहे. आमच्या विभागामार्फत रब्बी सिंचन अभियान आम्ही राबवतो आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळेल आणि पाण्याचा व्यवस्थित वापर करून.
शाखा अधिकारी रिसोड शाखेमध्ये कार्यरत असून तर आम्ही सिंचनासाठी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही गावोगावी जाऊन लोकांना भेटून लोकांसोबत संवाद साधतो आहे. लोकांसोबत संवाद साधून त्यांना माती कसं परीक्षण कसे करायचे त्याच्याबद्दल माहिती दिली असून त्यांच्या लोकांना आपलं 6 किलोमीटरच्या कॅनलमध्ये पाणी पोहोचण्यासाठी पाण्याचा वापर कमी करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या उपाययोजना सांगितलेल्या आहे. कोणत्या कोणत्या पिकाला कसं कसं पाणी लागते, हरभऱ्यासारखे पीक, कड्डीसारखे पीक, जे कमी पाण्याचे पीक आहे तर ते कमी पाण्याचे पिकाचा जास्त वापर करायचा. तसेच त्याच्यासोबत सगळे पिकं सारखे ठेवायचे आहेत, म्हणजे मालाला वेगवेगळ्या प्रकारे भाव भेटेल. आणि एकच पीक आपण जास्त पाण्याचं घेऊन जास्त मालाची अपेक्षा लोक करत आहेत, तर त्याच्यामुळं मग माला डिमांड वाढल्यामुळे, जे सप्लाय वाढल्यामुळे भावात कमी कमी किंमत भेटते. त्याच्यामुळं लोकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान असते. त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल लोकांना आम्ही त्याच्याबद्दल जाणीव करून देतो आहे की एकच पिकं घेऊ नका. आता नवीन प्रकार आले, चिया, वाहूसारखे पिकं आलेले, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती दिलेली. ते तुम्ही हरभरा पिकाला पर्यायी पीक म्हणून रब्बी हंगामाला वेगवेगळ्या पिकाचा वापर करा, म्हणजे सगळे पिकाचा बॅलन्स स्टेबल राहील आणि सगळ्या पिकाला व्यवस्थित किंमत राहील. अशा प्रकारे आम्ही लोकांना तिथे जाऊन त्यांची जाणीव करून देतो.